मित्रांनो नमस्कार. ladki bahin योजनेचा जो काही जूनचा हप्ता आहे तो हप्ता महिलांच्या खात्यावरती वर्ग होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. याचा जो निधी आहे हा निधी दिनांक एक आणि दोन तारखेला वळवला होता, पण काही प्रशासकीय फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत त्यावरती प्रक्रिया झाली नाही, पण आजपासून त्याचं काही निधी वितरणचं काम हे पूर्णपणे चालू आहे. ज्या कुण्या महिलांना पैसे आलेले आहेत आज पंधराशे रुपये जूनचा हप्ता, त्यांनी खाली जिल्हा आणि पैसे खाली कमेंट करून सांगा. आणि दुसरी महत्त्वाची ताईनो अपडेट आहे, आपण पाठीमागे व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ असा होता की महाराष्ट्रामध्ये राशन दुकानावर महिलांना अंत्योदय प्रकारातील रेशन कार्ड धारक महिलांना साडीचं वाटप होणार आहे, ही आपली मागची एक अपडेट होती. आणि बघा ते फायनली आता महिलांना रेशन दुकानातून साडी मिळणं हे सुरू झालेलं आहे. तुम्ही साईडला प्रूफी पाहू शकता. बघा धाराशिव जिल्ह्यामधील लोहारा तालुक्यामध्ये अठ्ठ्याहत्तर रेशन दुकानातून चार हजार एक्केचाळीस महिलापर्यंत हा लाभ पोचलेला आहे. या महिलांना साड्यांचं वितरण हे दोन दिवसापूर्वी हे लोहारा तालुक्यामध्ये हे झालेलं आहे. आणि तुम्हाला परत सांगतो मी की फक्त ज्या महिलांकडे, ज्या कुटुंबाकडे अंत्योदय प्रकारातलं रेशन कार्ड आहे अशाच कुटुंबाला किंवा अशाच महिलांना या योजनेचा लाभ झाला आहे आणि अशाच महिलांच्या खात्यावरती म्हणजे त्याच्या राशन कार्डावरती त्यांना साडी वाटप चालू आहे. तुमच्याकडे अंत्योदय कार्ड असेल, तुम्हाला साडी भेटली नसेल, जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तुमच्या गावातील तालुक्यातील रेशन कार्ड रेशनधारक दुकान जे असतो त्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्या महिलांना ही साडी मिळाली त्या महिलांनी खाली कमेंट करून सांगा तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुम्हाला साडी मिळाली आहे किंवा नाही. या एक आणि दोन अशा महत्त्वाच्या ताईंनो आपल्या आजच्या अपडेट्स होत्या. ज्या महिलांना पैसा आला खाली कमेंट करून सांगा आम्हाला पंधराशे रुपये आले जूनचे, त्यांना आले नाही त्यांनी खाली नाही म्हणून सांगा. ज्यांना साडी मिळाली त्यांनी खाली कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला साडी ही मिळालेली आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईपर्यंत, महिलापर्यंत पोहोचवा, कारण त्यांना त्यापासून थोडासा लाभ होऊ शकतो. आणि ज्या महिलांना साडी मिळाली नाही त्या महिलांना साडीसुद्धा ते आपली कलेक्ट करू शकतात दुकानामध्ये जाऊन. नमस्कार.